शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद.
छत्रपती शिवाजी महाराज की उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
जय. हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
भैया जोशीचा भैया जोशीचा अरे.
धिक्कार असो. धिक्कार असो.
मुंबईत एका कार्यक्रमात सांगितलं की घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे. त्यानंतर शिवसेनेने आवाज उठवल्यानंतर माफी मागितली, परंतु त्याचा निषेध व्हायला पाहिजे आणि निश्चितच ह्या गोष्टी ज्या आहेत आपल्या महाराष्ट्राची परंपरा न शोभणाऱ्या आहेत.
काल घाटकोपर येथे भैयू भैयाजी जोशी या भाजपच्या सहसं सर माजी सरसंघचालक यांनी मराठी भाषा मुंबईमध्ये बोलली नाही तरी चालेल असं त्यांनी अतिशय माजोर वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की घाटकोपरला जर गुजराती असे भाषा तुम्ही बोलत असाल आणि भैयूजी महाराज, भैयाजी महाराज, हा भैयाजी जोशी हा नक्की कुठला आहे, हा युपीचा भैया आहे की महाराष्ट्रातलाच भैया आहे माहीत नाही, पण असं बेताल वक्तव्य मराठीविषयी जर कोण करत असेल तर त्याचा जाहीरपणे निषेध करण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केलेलं आहे. मराठी भाषा मुंबईमध्ये बोलली नाही तरी चालेल असं त्यांनी अतिशय माजोर वक्तव्य केलं. मराठी माणसाने करायला पाहिजे. ही महाराष्ट्रामध्ये तुम्ही राहता, महाराष्ट्राचं मीठ खाता आणि महाराष्ट्राची मराठी भाषा बोला तुम्हाला लाज वाटत असेल तर या महाराष्ट्राच्या मराठी माणसाला राग यायला पाहिजे.